कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग सारळ येथे एकोणीस एप्रिल रोजी आद्य नाईक स्मृती प्रतिष्ठान पुरस्कृत पारंपरिक हौशी बैलगाडा संघटना आणि अमित नाईक मित्रमंडळ यांच्या सौजन्याने बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अलिबाग येथे वर्षानुवर्ष ही पारंपरिक हौशी संघटना आद्य नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी बैलगाडा स्पर्धा आयोजित करते. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी कार्यकर्ते आणि नागरिक तसेच स्पर्धक यांचे सहकार्य मिळाल्याचे अमित नाईक यांनी सांगितले. या स्पर्धेत अनेक बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी बैलगाडा रसिक आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यास पन्नास हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकास पस्तीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह, तर तृतीय क्रमांकास पंचवीस हजार रोख व सन्मानचिन्ह असे पारितोषिकाचे स्वरूप होते.
वर्षानुवर्ष पारंपरिक हौशी संघटना सारळपूल आणि अमितदादा नाईक मित्रमंडळ यांच्या आपल्या सौजन्याने ह्या स्पर्धा झाल्या. ही स्पर्धा ही असते ही माझा दिवंगत पुत्र आद्य नाईक ह्याच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी स्पर्धा आपण घ्यायचो. ह्या वर्षीसुद्धा त्याच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा घ्यावी अशी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्यांची मागणी आपण विचार करून खरं तर मला आद्याला अजून वर्ष झालं नाही, परंतु सगळ्यांचं म्हणणं आहे की दादा ही स्पर्धा आपली पारंपरिक आहे, आद्याच्या वाढदिवसाला असते, तर आपण आद्याला आद्याची ही स्पर्धा ही कायमस्वरूपी चालू ठेवायची. दरवर्षी एकोणीस एप्रिलला आद्याची वाढदिवस असतो आणि ही स्पर्धा दरवर्षी एकोणीस एप्रिलला होणार, याच्या पुढेही अशी स्पर्धा होणार. आणि आजच्या स्पर्धेला इथले सगळे बंदर कमिटी किंवा आमची बैलगाडीची संघटना आणि इथले स्थानिक सगळे जे ग्रामस्थ आहेत, जे आमचं सारळ असो, मातोळी असो, मिळकतकर असो, बोडणी असो, रेवस असो, या सगळ्यांनी अगदी खारीपाट विभाग असो, ह्यांनी सगळ्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि या सहकार्याबद्दल सगळ्यांचा मी जाहीर आभार मानतो. तसेच माझे कोल्हापूर, सांगली तिथून आलेले आमचे बंडाभाऊ खिलारे असो, आमचे सुनील हाके असो, ह्यांचाही आभार मानतो की ते माझ्यासाठी किंवा माझ्या मुलाच्या प्रेमाखातीर एवढ्या लांबून आज या स्पर्धेसाठी आले आणि त्यांचंही मोलाचं सहकार्य झालं, मोलाचं मार्गदर्शन झालं, त्यांचाही आभार मानतो. तसंच ज्यांनी ज्यांनी आज मला मदत केलेली आहे ह्या शर्यतीसाठी त्या सगळ्यांचा आभार मानतो.